नमस्कार YouTube family, cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत गणेश चतुर्थी स्पेशल पुरणाची पोळी. ही पोळी आपण गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. तुम्ही इथेही पुरणपोळी पाहू शकता, अगदी गुबगुबीत अशी ही गव्हाच्या पिठाची पुरणपोळी बनली जाते आणि छान अशी मऊसूद अशी ही पुरणपोळी बनली जाते. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो हरभरा डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ निवडून घ्यायची आहे, कारण त्याच्यातील जरा कचरा असेल तर तो बाजूला होईल. त्याच्यानंतर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे मी डाळ धुवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हळद, त्याचबरोबर घालायचा आहे 1 चमचाभर तेल. तेल आणि हळद चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. डाळीमध्ये तेल हळद मिक्स केल्यामुळे छान अशी मऊसूद डाळ शिजली जाते. आता इथे मी कुकर घेतलं आहे, तर कुकरमध्ये आपण ही संपूर्ण डाळ काढून घेऊया. तुम्हाला जर पातेल्यामध्ये डाळ शिजवायची असेल तरी ती शिजवू शकता. आता याच्यामध्ये घालायचं आहे 1 तांब्या पाणी. तुम्हाला जर ह्याचं येळवणी किंवा कटाची आमटी जी बनवायची असते ती बनवायची असेल तर तुम्ही ते जास्त पाण्याचा वापरही करू शकता. तर इथे मी 1 तांब्या पाण्याचा वापर केलेला आहे. व्यवस्थित हलवून घ्यायची डाळ आणि आता कुकरला झाकण लावून मीडियम गॅसवरती कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यामध्ये छान मऊसूद अशी डाळ आपली शिजली जाते. एकीकडे डाळ शिजते तर आता आपण इथे पीठ मळून घेऊया. तर पाव किलो डाळीसाठी मी इथे पाव किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर दोनदा मी हे पीठ व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे एक पाव चमचा मीठ. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हळद. हळद घातल्यानंतरही पुन्हा व्यवस्थित पीठ मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी इथे थोडं थोडं घालत आपल्याला हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी थोडंच पाणी घेतलं आहे. याच पद्धतीने असं लागेल त्या पद्धतीने थोडं थोडं पाणी घेत आपल्याला हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, या पद्धतीने इथे मी पीठ हे मळून घेतलं आहे. आता याच्यावरती 1 चमचाभर तेल घालायचं आहे आणि पुन्हा हे छान मऊसूद होईपर्यंत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ शक्यतो असं ह्या दोन्ही हाताच्या अंगठ्याने पीठ मळायचं, म्हणजे ते छान असं मळलं जातं आणि आपली पोळी जी आहे ती अगदी छान मऊसूद अशी बनली जाते. जितकं आपण पीठ छान मळू तितकीच आपली पुरणपोळी छान मऊसूद अशी बनली जाते. तर या पद्धतीने छान असं पिठाचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे.
तर इथे मी व्यवस्थित असा अगदी पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. जास्त पातळही मळायचा नाही, अगदी मीडियम असा इथे पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. आता इथे एक प्लास्टिकची पिशवी घेतले, त्याच्यामध्ये हे पीठ असं ठेवून द्यायचं आहे आणि हे असंच पीठ छान असं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. आता दुसरीकडे आपल्याला पुरण बनवण्यासाठी गूळ लागणार आहे. तर आता आपण इथे गूळ असा चाकूच्या साहाय्याने खिसून घेऊया. तर या पद्धतीने मी इथं गूळ खिसते, कारण गूळ जितका आपण छान बारीक खिसून घेऊ तितका तो अगदी छान पटकन विरघळला जातो आणि आपलं पुरणही पटकन बनतं. तर गूळही किसून तयार आहे, कुकरही छान असा व्यवस्थित गार झालेला आहे. आता याच्यावरती झाकण काढूया आणि आता आपण इथे चेक करूया डाळ शिजली आहे का व्यवस्थित. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी आपल्याला हवं त्या पद्धतीने इथे डाळ शिजलेली आहे. तर आता आपण जी डाळ आहे ती डाळ आणि ती डाळीचं जे उरलेलं पाणी आहे ते पाणी असं दोन्ही वेगवेगळं करून घेऊया. तर ज्या पातेल्यामध्ये किंवा ज्या कढईमध्ये तुम्ही पुरण शिजवणार आहे त्याच्यामध्येच आपल्याला हे इथं डाळ काढून घ्यायची आहे. तर मी इथे कढईमध्येच पुरण बनवणार असल्यामुळे कढईमध्येच या पद्धतीने संपूर्ण डाळ काढून घेतलेली आहे. आता जी पुरण बनवायची डाळ आहे ती कढई आपण गॅसवरती ठेवायची आहे. गॅस मीडियम करून आता ह्याच्यामध्ये घालायचा आहे खिसलेला गूळ. संपूर्ण 1 वाटी गूळ मी ह्याच्यामध्ये घातलेला आहे, मोठी वाटी घेतलेली आहे. आता हे गूळ व्यवस्थित असं ह्या पुरणामध्ये म्हणजे जे डाळ आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी मिनिटभरातच गूळ अगदी व्यवस्थित असा वितळत चाललेला आहे. आणि अशा या पद्धतीने जर गूळ तुम्ही बारीक खिसून घेतला तर अगदी पटकन वितळतो. तर आता गॅस मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला ही डाळ आणि गूळ छान असं घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आता संपूर्ण गूळ वितळला गेलेला आहे आणि पुरण असं पातळ झालेलं आहे. आणि अगदी एक 2 ते 3 मिनिटातच मीडियम गॅसवर मी हे गूळ आणि डाळ शिजवून घेतले, तुम्ही ते पाहू शकता. तर आता डाळ अगदी छान घट्टसर होते. तर तुम्ही ते व्हिडिओमध्ये पाहताय एवढीच आपल्याला डाळ घट्टसर करायची आहे, याच्यापेक्षा जास्त करायची नाही, नाहीतर जे पुरण आहे ते कोरडं कोरडं बनलं जातं. आता गॅस बंद करायचा आहे आणि आता हे गरम गरम असतानाच आपल्याला पुरण वाटून घ्यायचं आहे.
तर पुरण वाटण्यासाठी इथे मी अशी एक पुरणाची जाळी घेतलेली आहे. त्याच्यावरती थोडं थोडं करून मिश्रण आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. इथे मी अशी एक वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीने हे असं पुरण बारीक करून घेते. आणि इथे तुम्ही पाहू शकताय अगदी गरम गरम असताना जेव्हा आपण पुरण बारीक करतो तेव्हा अगदी पटकन पुरण बारीक होतं, जास्त वेळ लागत नाही, कारण ते गरम असल्यामुळे अगदी छान पटपट पटपट ते बारीक व्हायला मदत होते. तर या पद्धतीनेच संपूर्ण इथे मी पुरण जे आहे ते बनवून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, जेव्हा आपण पुरण बनवतो त्याच्यानंतर आपण तसंच ते पुरण बाजूला ठेवून देतो, तर तसं न करता संपूर्ण पुरण हे एकदा व्यवस्थित असं मळून त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे, म्हणजे ते अगदी छान मऊसूत असं बनलं जातं. तर इथे तुम्ही पाहू शकता मी थोडंसं हे पुरण मळून घेतलं आहे आणि छान त्याचा गोळा बनवून घेतला आहे. आता इथे जे आपण पीठ भिजवण्यासाठी ठेवलं होतं ते हे अगदी व्यवस्थित असं पीठ भिजलेलं आहे. तर आता हे पिशवीतून बाजूला काढून घेऊया परातीमध्ये आणि पुन्हा एकदा हे पीठ 1 ते 1.5 मिनिट आपण छान असं मऊसूद होईस्तोवर मळून घेऊया, जेणेकरून अगदी आपली पुरणपोळी छान अशी मऊसूद बनली जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असं हे पीठ आता आपलं मळून तयार आहे. आता आपण पोळ्या बनवायला घेऊया. इथे मी पीठ लावण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही गव्हाचा पिठाचाही वापर करू शकता. आणि इथे आता आपण पाहू शकता पिठाचा एक गोळा करून घेतला आहे, त्याचबरोबर इथे पुरणही घेतलेलं आहे. तर आपण जो आता पिठाचा गोळा घेतलेला आहे त्याला थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि त्याची छान अशी वाटी बनवून घ्यायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे या पद्धतीनेच वाटी बनवून घ्यायची आहे. मध्ये थोडंसं जाडसर भाग ठेवायचा आणि चारी बाजूने छान असं व्यवस्थित अशी पारी याची बनवून घ्यायची आहे. आता ह्या वाटीमध्ये जे पुरण आपण घेतलं आहे ते संपूर्ण पुरण वरच्या बाजूने थोडंसं प्रेस करत आपल्याला ह्या वाटीमध्ये असं व्यवस्थित भरून घेऊन त्याचा छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने दाखवते या पद्धतीने त्याच्यात संपूर्ण कडा बंद करायच्या आहेत. तर इथे तुम्हाला पीठ जास्त वाटत असेल तर हे उरलेलं पीठ आहे ते काढू शकता किंवा तिथेच ते छान असं व्यवस्थित सेट करू शकता या पद्धतीने. आता काय करायचं आहे, व्यवस्थित गोळा बनवून घेतल्यानंतर पिठामध्ये थोडासा बुडवून घ्यायचा आहे आणि पोळपटणीला थोडंसं पीठ लावून मी बघा व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. ही जर पद्धत वापरली तर पुरण हे छान असं सर्व बाजूला व्यवस्थित पसरलं जातं. आणि आता आपण इथे पुरणपोळी लाटून घेऊया.
तर तुम्ही इथे पाहताय अगदी एक मिनिटसुद्धा आपल्याला हे लागत नाही पुरणपोळी अशी बनवून घेण्यासाठी. पुरणपोळी बनवताना अगदी हलक्या हाताने लाटायची आहे आणि छान असे एकसारखी चारी बाजूने आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर पुरणपोळी बनवल्यानंतर गॅसवरती छान तवा गरम करून घेतला आहे. तवा गरम केल्यानंतर आपण जेव्हा पुरणपोळी टाकतो त्यावेळेला गॅस मोठा करायचा आहे आणि मोठ्या आचेवरतीच आपल्याला हे पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. अशी मध्ये मध्ये आपल्याला थोडंसं पुरणपोळी अशी हलवून घ्यायची, जेणेकरून ती चारी बाजूने व्यवस्थित भाजली जाईल. अगदी हलकीशी एका बाजूने भाजल्यानंतर आता आपण ही पुरणपोळी परतून घेऊया. तर बघा, एका बाजूने टाकल्यानंतरच सुरुवातीला जास्त भाजायची नाही, अगदी हलकीशी भाजून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पुरणपोळी पलटवायची आहे. आणि दुसऱ्या बाजूने तुम्ही इथे पाहू शकताय अगदी पुरणपोळी ही फुगत आहे. आता याच्यावरती थोडंसं तूप घालून घेऊया. मी इथे तूप वितळवून घेतलं आहे, ते असं थोडंसं तूप टाकून घेतलं आहे. तुम्ही इथे तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता. आता पुरणपोळी परतून घेऊया आणि परतल्यानंतर अगदी टम्म अशी ही पुरणपोळी फुगली गेलेली आहे. वरूनही त्याला थोडंसं तूप लावून घेऊया. दोन्ही बाजूने छान असं परतून व्यवस्थित पुरणपोळी भाजून घेतल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता आपली ही पुरणपोळी इथे तयार आहे. याच पद्धतीने आपल्याला संपूर्ण पुरणपोळ्या बनवून घ्यायच्या आहेत आणि अगदी गरम गरम अशी ही पुरणपोळी इथे आपली तयार झालेली आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि अशाच छान छान रेसिपी तुम्हाला पाहता येतील. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही एकदा या पद्धतीने पुरणपोळी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.